नमस्कार, मी अर्चना, अर्चना's किचन क्वीनमध्ये तुमचं मनाभावापासून स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं गणपती बाप्पाला प्रसादाला मोदक वापरतात, त्याची panchakhadya Modak, त्याची मी थोडक्यात रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. सर्वात प्रथम मी तुम्हाला त्याचं साहित्य दाखवणार आहे. बघू शकता इथं साहित्य काय काय घेतलेलं आहे. खजूर घेतलेला आहे मी 20 ते 25, त्यातल्या आतमधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. इथं मी काजू, बदाम, पिस्ता छानपैकी कुटून घेतलेला आहे. तुम्ही बारीक पण करून घेऊ शकता. आणि इथं मी खोबरं घेतलेलं आहे, बघू शकता. आणि इथं इलायची पावडर घेतलेली आहे, मी घरीच बारीक केली आहे खलबत्त्यामध्ये. आणि इथं खसखस घेतलेला आहे. वेळ न गमावता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करू. तुम्ही जर व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात सर्वात पहिले नोटिफिकेशन त्याचं तुम्हाला येईल. चला मग लवकरात लवकर आपण रेसिपी बनवू. आपली छानपैकी तापलेली आहे. याच्यात मी 2 चम्मच घी टाकणार आहे. बघू शकता छोटे 2 चम्मच घी टाकलेला आहे मी. आपलं छानपैकी तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण खसखस भाजून घेणार आहोत एकदम स्लो गॅसवर. बघू शकता खसखस आपली खसखसने छान रंग सोडलेला आहे. अप्रतिम हे मोदक होतात, तुम्ही नक्की करून बघा. प्लीज प्लीज व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. बाप्पाच्या प्रसादासाठी अप्रतिम मोदक आहे ते हे. बघू शकता छानपैकी आपलं खसखस भाजले गेलेले आहे. बघू शकता तुम्हीच. मस्त आपला हात असा आपल्याला चालूच ठेवायचा आहे. बघू शकता भाजलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खजूर. खजूर आपल्याला हा मस्त छानपैकी याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. बघू शकता खजूर आपला मस्त छानपैकी विरघळायला लागलेला आहे. बघू शकता तुम्ही. आपला खजूर छानपैकी भाजून झालेला आहे. याच्यात मी टाकणार आहे खोबरं. मी सुकं खोबरं आहे तेच बारीक करून घेतलं. तुम्ही रेडीमेड आहे ते पण वापरू शकता. छानपैकी मी याला मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यात टाकणार आहे मी सुकामेवा. तुम्ही छानपैकी मस्त असं मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये टाकणार आहे मी इलायची पावडर आणि छानपैकी याला मस्त मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही छानपैकी आपलं मस्त मिक्स झालेलं आहे. आणि याच्यात आपल्याला साखर टाकायची गरज नाही आहे. खजूर आपले आहेत ते गोडच आहेत ना, म्हणून आपल्याला याच्यात साखर टाकायची गरज नाही. बघू शकता छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता हे आपण खाली घेऊन थंड करायला ठेवू 10 मिनटं. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघू शकता थंड झालेलं आहे आपलं मस्त. आणि हा मी साचा घेतला आहे, हा मार्केटमध्ये कुठं पण तुम्हाला भेटू शकते आणि जास्त महाग पण नाही हा असा असा. बघू शकता याला मी घी लावून घेतलं आहे थोडं, लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी पण चालेल. असं मस्त बघू शकता हे आपल्याला ओरिजिनल असं. आणि अल्लादी आपल्याला हे बघू शकता एकदम सोपी पद्धत आहे. बघू शकता हे अप्रतिम आपला मोदक झालेला आहे. परत मी एक बनवून दाखवते तुम्हाला.
अल्लादी आपल्याला हे असं मस्त ओपन करायचं आहे. बघू शकता तुम्ही, मोदक रेडी आहे. अशा प्रकारे मी सर्व मोदक panchakhadya Modak रेडी आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम प्रसादाले तुम्ही वाटू शकता, एकदम परफेक्ट आहे आणि खूप छान झालेले आहेत. बघू शकता. तुम्हाला थोडी बी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. मस्त छान छान बनवत राहा, हेल्दी राहा आणि छान छान खात राहा. चला तर पुन्हा भेटू अशाच व्हिडिओमध्ये, छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.